महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कर्जत बसस्टँडच्या आपण समोर आहोत. हे दृश्य पूर्णतः आपण पाहतोय, कर्जत येथील बसस्थानकाची ही परिस्थिती आहे. सध्या आपण पाहिलं तर या बसस्टँडच्या समोर जे खड्डे आहेत, या खड्ड्यामध्ये सध्या पाण्याचं साम्राज्य आपण पाहतोय. इथं जर बघितले तर स्वच्छता कसल्याच पद्धतीची नाही आहे. इथंच प्लास्टिक, कागद आणि सगळे बाटल्या वगैरे पडलेल्या आपल्याला बघायला मिळत आहे आणि अगदी घाणीचं साम्राज्य आपल्याला या बस स्टॉपच्या समोर बघायला मिळतंय. स्वच्छता नावाचा प्रकार आपल्याला इथं पाहायला मिळत नाहीये आणि याचबरोबरीनं नागरिकांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. बाहेरून येताना अगदी चिखलात पाय बुडवावे अशी परिस्थिती निर्माण होते. या संपूर्ण गोष्टीकडे प्रशासन आणि त्याचबरोबर लोकप्रतिनिधींचं सुद्धा दुर्लक्ष होताना पाहायला मिळतं. त्याचबरोबरीनं प्रवाशांबरोबरच ड्रायव्हर आणि कंडक्टर या दोनही लोकांना त्रास सहन करावा लागतोय. या गोष्टींकडे प्रशासनानं लक्ष देणं फार गरजेचं आहे.